आदरणीय पवार साहेबांच्या उपस्थितीमध्ये प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेबांच्या शुभ हस्ते नव्या मुंबईला मी पुन्हा rashtravadi काँग्रेसच्या बरोबर काम करण्याचा निर्णय घेतला. माझ्या सर्व सहकाऱ्यांसह त्या ठिकाणी नव्या मुंबईला प्रवेश झाला. या ठिकाणी खरं तर 3 वर्षापूर्वी जो निर्णय झाला त्याची पार्श्वभूमी थोडीशी आपल्याला सांगण्याची आवश्यकता निश्चितपणानं आहे. राजकीय जीवनामध्ये काम करत असणारा कोणताही कार्यकर्ता त्याला राजकीय संधी मिळाली पाहिजे, कुठल्या ना कुठल्या सभागृहाचा सभासद होऊन त्या ठिकाणी समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी संधी मिळावी अशा प्रकारची अपेक्षा असते. आणि त्याच भावनेतून या राज्यामध्ये 2014ला विधानसभेच्या निवडणुका झाल्या, त्यावेळेस भारतीय जनता पार्टी आणि shivsena हे वेगळे वेगळे लढले. त्यानंतर शिवसेनेनं सांगितलं की यापुढे युती नाही आणि आम्हाला महाराष्ट्रातल्या सगळ्या जागा लढवायच्या, आणि म्हणून महाराष्ट्रभर सगळ्या ठिकाणी विधानसभेचे आणि लोकसभेचे उमेदवार शोधण्याचं काम त्यांचं चाललेलं होतं. आणि म्हणून शिवसेनेच्या नेतृत्वातल्या काही नेत्यांनी माझ्याशी संपर्क केला. वर्षभर त्यांच्यावरती भरोसा बसतच नव्हता. ते स्वबळावरती निवडणूक लढवायची आणि तुम्हाला त्या ठिकाणी आमच्याकडून उमेदवारी करावी लागेल अशा प्रकारचा आग्रह होता. आणि थेट पक्षप्रमुखांकडेच मला नेण्यात आलं आणि पक्षप्रमुखांनी सांगितलं, चर्चेतच सांगितलं सुरुवातीच्या, की यापुढे भाजप आणि shivsena युती नाही. त्यांच्यावरती विश्वास ठेवला. महाराष्ट्रात 288 लोक, विधानसभेसाठी 288 आणि लोकसभेसाठी 48 अशा फार मोठ्या संख्येला वेडं बनवण्याचं काम त्यांनी महाराष्ट्रभर केलं. लोकांनाही विश्वास वाटला आणि लोक जायला लागले. वृत्तपत्राच्या माध्यमातून आणि शिवसेनेचं मुखपत्र असणाऱ्या सामनातून एकही दिवस भारतीय जनता पार्टीवर टीका नाही अशा प्रकारचा गेला नाही. आणि त्याच्यामुळं सहजपणानं विश्वास बळावत गेला की स्वबळावरती निवडणुका लढणार. बोलत असताना शेतकऱ्याचे प्रश्न, शेतकऱ्याच्या कर्जमाफीमध्ये भ्रष्टाचार झाला, शेतकऱ्याच्या पीक विम्यामध्ये भ्रष्टाचार झाला, त्या ठिकाणी पहिले मंदिर फिर सरकार अशा प्रकारच्या घोषणा दिल्या गेल्या. सांगितलं की तुम्हाला भारतीय जनता पार्टीला देशाच्या संसदेत बहुमत आहे, तुम्ही 370 रद्द करणार होते, काय झालं? सांगितलं गेलं की तुम्ही राम मंदिर बांधणार होते, त्याचं काय झालं? इथपासून तर थेट चौकीदार चोर आहे इथपर्यंतच्या घोषणा झाल्या. आणि एका रात्रीत युती झाली आणि चोर होते ते थोर वाटायला लागले. मला एका नेत्याचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं की गडबड करू नका, तुमचं पेपरला आलंय की तुम्ही पार्टी सोडण्याच्या मानसिकतेत आहात. म्हणलं गडबड नाही करायची तर काय करायचं? नाही म्हणे तुम्ही थांबा, काही चांगल्या गोष्टी घडणार आहेत. म्हणलं एकाच प्रश्नाचं उत्तर द्या, कालपर्यंत जे चोर होते ते उद्या थोर आहेत कसं सांगायचं, एवढं उत्तर द्या, म्हणजे मग बाकीचा विषय करू. या ठिकाणी 3 वर्षापूर्वी निर्णय झाला, परंतु या ठिकाणी ज्यावेळेस शिवसेनेचं नेतृत्व या महाराष्ट्रामध्ये एवढं कधीच कुणी खोटं बोललं नाही, एवढं खोटं बोलणारं सिद्ध झालं आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना निर्णय घेतला की आपण त्या ठिकाणी कोणत्याही परिस्थितीत या महाराष्ट्राच्या देशाचं कल्याण जो पक्ष करू शकतो त्या आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली काम केलं पाहिजे, अशा प्रकारची भूमिका घेतली. आणि मी आदरणीय पवार साहेब असतील, आदरणीय अजितदादा असतील, जयंत पाटील साहेब असतील, आदरणीय पिचड साहेब, वळसे पाटील साहेब, मी आपल्या सगळ्यांना अंतःकरणापासून धन्यवाद देतो की मी पक्षात यायची विनंती केली आणि तुम्ही मोठ्या अंतःकरणानं मला सगळ्यांनी स्वीकारलं, त्याच्याबद्दल मी अंतःकरणापासून आपले आभार मानतो आणि आपल्या सगळ्यांना एक शब्द देतो की शेवटचा श्वास घेईपर्यंत rashtravadi congress बळकट कशी करता येईल याच्यासाठीच काम करत राहणार, एवढाच शब्द आपल्याला या निमित्तानं देतो. या ठिकाणी लोकसभेची निवडणूक आता होते, विधानसभेची निवडणूक ती देखील जवळ आलेली आहे. लोकसभेमध्ये कोणत्याही परिस्थितीत rashtravadi congress आणि congress आघाडीचा खासदार नगर दक्षिण मधून झाला पाहिजे, याच्यासाठी आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना नेटानं कामाला लागावं लागणार आहे. आणि माझी खात्री आहे की आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये अशा प्रकारचं बळ आहे की येणारी लोकसभा ही आपण जिंकणारच, ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे, कुठली चिंता बाळगायचं काही कारण नाही. या ठिकाणी बोलत असताना काही कार्यकर्त्यांनी उल्लेख केला, विखेंच्या यंत्रणेचा उल्लेख केला. मला अजून त्यांची यंत्रणाच कळाली नाही. विखेंकडे जर खूप मोठी यंत्रणा आहे, दत्ताभाऊ मला माफ करा, विखे आणि पवार साहेब ही लढाई नाही, विखेन संग्राम जगताप हीच लढाई आहे आणि ती लढाई संग्राम जगतापच जिंकणार आहे, त्याच्याबद्दल कुठली शंका बाळगायचं काय कारण? एवढं मोठं कशासाठी करून ठेवायचं? हो, त्यांना राजेंद्र पिपाडाच्या विरोधातली लढाई राहत्या जिंकता नाही आली, पवार साहेबांची त्यांची तुलना कुठे करता? या ठिकाणी यंत्रणेचा विषय या ठिकाणी झाला. यंत्रणा ताब्यात असणाऱ्या संस्थांतले कर्मचारी त्या ठिकाणी निवडणुकीसाठी कामाला लावले, त्या यंत्रणेने गावागावात जाऊन याद्या घेतल्या, फोन नंबर घेतले आणि ती यंत्रणा आहे म्हणून ते निवडणूक जिंकतील हे डोक्यातून पहिल्यांदा काढण्याची आवश्यकता आहे. मी सांगत होतो यंत्रणेचा विषय, तर यंत्रणा हे सुजय विखे पाटील, खरं तर सगळ्यात महत्त्वाचं वळसे पाटील साहेब, पिचड साहेब, मी आपल्याला सांगू इच्छितो की हे लवकर कामाला लागले याचा फार मोठा फायदा आपल्या पार्टीला झाला.
कारण सुजय विखे पाटील या भागात फिरायला लागले आणि लोकांना कळालं की पात्र कशा प्रकारचं आहे. प्रत्येक तालुक्यामध्ये गेल्यानंतर त्यांची झलक जी आहे वळसे पाटील साहेब त्यांनी तिथल्या कार्यकर्त्यांना त्यांना दाखवून दिली. आमच्या तालुक्यात आले, कार्यालयाचं उद्घाटन केलं, मी सोडून बहुतांश पुढारी हजर होते. त्यांनी सांगितलं या तालुक्यातला कोणता पुढारी कधी कोणाच्या गाडीत असेल याची खात्री नसते, परंतु मी विखे पाटलांचा नातू आहे, कधी कोणाला गाडीत घ्यायचं आणि कधी कोणाला गाडीतून उतरून द्यायचं हे माझ्या इतकं कोणालाच माहीत नाही. हा आमच्या तालुक्यातल्या नेत्यांचा त्यांनी सन्मान केला. दुसरा सन्मान एका शिबिरासाठी गेले आणि त्यांनी सांगितलं या तालुक्यातल्या बऱ्याच जणांच्या मेंदूमध्ये गडबड आहे, मी मेंदूचा सर्जन आहे, सगळ्यांची सर्जरी केल्याशिवाय राहणार नाही. त्यांचा चाललेला प्रचार खूप चांगला आहे. फाळके तात्या तुमच्या कर्जतला आले, तिथे स्वाभाविकपणानं स्टेजवरच्या काही नेत्यांनी सांगितलं की हे बोलले पाहिजे, ते बोलले पाहिजे. सुजय विखे पाटलांनी भाषण करताना सांगितलं, मंडप माझा, स्टेज माझं, माईक माझा, जेवण माझं, तुमची भाषण ऐकायला आलो का? एवढा जबरदस्त उमेदवार समोरून भारतीय जनता पार्टीनं दिलाय की maharashtra त मोठ्या फरकानं ह्या उमेदवाराचा पराभव झाला तर आश्चर्य वाटू देऊ नका. अशा प्रकारचा पराभव या ठिकाणी आपल्याला उद्याच्या निवडणुकीमध्ये करायचा आहे आणि congress, rashtravadi काँग्रेसचा तडून तडफदार खासदार आपल्याला संसदेत पाठवायचा आहे, याच्यासाठी काम करण्याची आवश्यकता आहे. त्यांनी सांगितलं मी 3 वर्षापासून कामाला लागलो. 3 वर्षापासून जर कामाला लागले असतील तर त्यांच्या मातोश्री जिल्हा परिषदेचे अध्यक्ष आहेत, ते congress पक्षात होते, त्यांचे वडील congress पक्षाचे या राज्यातल्या विधिमंडळ पक्षाचे नेते आहेत, विधानसभेचे विरोधी पक्ष नेते आहेत, आई जिल्हा परिषदेच्या काँग्रेसच्या चिन्हावरती अध्यक्ष आहेत. सुजय विखे पाटलांनी त्या काँग्रेसमध्ये परवापर्यंत होते, त्या काँग्रेसचे सदस्य त्यांच्या विचाराचे दक्षिणमधून किती निवडून आणले हे सांगितलं पाहिजे. मग दक्षिणमध्ये सदस्य निवडून आणण्यासाठी त्यांनी जीवाचं रान केलं, पण दत्ताभाऊ 38 पैकी फक्त 4 सदस्य त्यांना निवडून आणता आले, 5वा सदस्य त्यांना निवडून आणता आला नाही. त्यांच्या वडिलांचा मतदारसंघ असणारा शिर्डी, त्याचं हेडक्वार्टर असणारं राहता, राहत्याची नगर परिषद राजेंद्र पिपाडा सारख्या अल्पसंख्याक कार्यकर्ता त्यांनी जनरल निवडणुकीतून त्या ठिकाणी नगराध्यक्षपद जिंकलं. अशा प्रकारचं काम त्या ठिकाणी राहत्यात झालं. आणि म्हणून सुजय विखे आणि विखे पाटील यांचा बाऊ हा करता कामा नये, या हीच माझी सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती आहे. त्यांचा बाऊ करू नका, आपण जागृत राहण्याची आवश्यकता आहे. बाऊ करू नका म्हणजे गाफील पण राहू नका, कारण त्यांची यंत्रणा आहे ती वेगळ्या प्रकारची यंत्रणा आहे. कोण कसा अडचणीत सापडतो हे पाहणारी यंत्रणा आहे. सुजित पाटील तुमच्या पारनेरला आले, पारनेरला भाषण करताना त्यांनी सांगितलं पिचड साहेब, मी त्यांच्या भाषणांवरती फार लक्ष ठेवून होतो, कारण मी ज्या मागं पक्षात होतो त्या पक्षाने सांगितलं तुम्ही लोकसभेचे उमेदवार आहात आणि म्हणून मला आता समोरून येणाऱ्या उमेदवारावर बारीक लक्ष ठेवणं गरजेचं होतं. वळसे पाटील साहेब पारनेर तालुक्यामध्ये त्यांच्यावरती प्रेम करणारे अनेक नेते व्यासपीठावर उपस्थित होते. त्यांच्या वडिलांपेक्षा जास्त वय असणारे लोक त्या व्यासपीठावर उपस्थित होते. त्यांनी भाषणात सांगितलं की पारनेर तालुक्यातल्या कोणत्या नेत्याची काय किंमत आहे हे मला माहिती आहे. म्हणून सांगितलं हा गडी लवकर कामाला लागला, त्याचा फायदा आपल्याला निश्चितपणानं होणार आहे. आणि म्हणून या निवडणुकीच्या निमित्तानं कुठलाही भाऊ न करता कार्यकर्त्यांना माझी एकच विनंती आहे, त्यांची जी यंत्रणा आहे ती एक वेगळ्या प्रकारची यंत्रणा आहे. social मीडियाच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपले कार्यकर्ते कसे भडकतील याच्यासाठी ते social मीडियाचा वापर करत असताना काही चुकीच्या लोकांना चुकीच्या कॉमेंट्स टाकायला लावतील. त्यांनी आपण अस्वस्थ होऊन आपला तोल जाणार नाही, आपल्या संस्कृतीला धक्का लागणार नाही, याची काळजी social मीडियावर काम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी घेण्याची आवश्यकता आहे, असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं मत आहे. आणि म्हणून ही निवडणूक करत असताना ही निवडणूक आपल्या सगळ्यांच्या दृष्टिकोनातून महत्त्वाची निवडणूक आहे, जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून महत्त्वाची निवडणूक आहे. माध्यमांच्या माध्यमातून त्या ठिकाणी काम होत असताना या ठिकाणी सुजय विखे पाटील किंवा विखे पाटील घराणं हे महाराष्ट्रातल्या राजकारणामधलं एक वेगळं घराणं अशा प्रकारचं जे चित्र आज पाहायला मिळतंय ते खऱ्या अर्थानं या नगर दक्षिणमध्ये 91 साली झालेली जी लोकसभेची निवडणूक होती त्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं विखे गडाख हा खटला जो गाजला आणि त्या खटल्याच्या माध्यमातून आदरणीय पवार साहेबांना देखील त्यावेळेस ज्या पद्धतीनं न्यायालय प्रक्रियेमध्ये पवार साहेबांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न त्यांनी जो केलेला होता त्याच्यामुळे या घराण्याचं नाव आज महाराष्ट्रामध्ये एक वेगळ्या पद्धतीनं पुढे आलेलं आहे. आणि म्हणून ते नाव पुढे येत असताना त्या ठिकाणी या लढतीकडे महाराष्ट्राचं निश्चितपणानं लक्ष आहे. आणि म्हणून या लढतीकडे महाराष्ट्राचं लक्ष असताना 91ची पुनरावृत्ती आपल्याला कोणत्याही परिस्थितीत घडवायची आणि ती घडवायची याच्यासाठी घडवायची की एकदा महाराष्ट्राला कळालं पाहिजे की कुणीतरी आक्रमण कुठेतरी जाऊन करल आणि ते आक्रमण सुद्धा त्या ठिकाणी परतून लावण्याची ताकद आणि क्षमता दक्षिण नगरमधल्या स्वाभिमानी मतदारामध्ये आहे, ते दाखवून देण्याची आवश्यकता निश्चितपणानं या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांची ती प्रमुख जबाबदारी निश्चितपणानं आहे. या निवडणुकीच्या निमित्तानं 2014ला एक लाट निर्माण झाली. खरं तर आपल्या या उमेदवाराच्या बाबतीत काय काय बोलावं, जाहीर सभेच्या माध्यमातून अनेक गोष्टी उद्याच्या कालखंडामध्ये आमच्यासारखे कार्यकर्ते निश्चितपणानं सांगण्याचा प्रयत्न करणार आहेत. या उमेदवाराच्या बाबतीत सांगायचं झालं तर एवढ्या गोष्टी सांगता येतील. ते सांगतात वळसे पाटील साहेब महाराष्ट्रात माझ्या इतकं कोणीच शिकलेलं नाही, नेत्यांपैकी महाराष्ट्रात माझ्या इतकं कोणीच शिकलेलं नाही, हे स्वतः उमेदवार सांगतात. आता दुसऱ्या कार्यकर्त्याने एखाद्यानं सांगितलं तर मी समजू शकतो, पण ते स्वतःच्याच तोंडानं स्वतः सांगतात. दोन उमेदवारातला फरक जर सांगायचा झाला तर मी एवढाच सांगेल की आमचा संग्राम भैया पाहिला तर संग्राम भैयाकडे गेलं की प्रत्येकाचं हसत मुखानं स्वागत करणारे संग्राम भैया.
आणि दुसरीकडे समोरचा उमेदवार आहे, त्याच्या डोळ्यात पाहिलं तर भीती वाटते अशा प्रकारचा उमेदवार. दोन उमेदवारांमधला एवढा मोठा फरक निश्चितपणाने या निवडणुकीच्या निमित्तानं आपण लक्षात घेण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून ही निवडणूक आपल्या जशी या निवडणुकीवर सगळ्यांचं लक्ष आहे तसं नगर दक्षिणच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाची निवडणूक आहे. कारण या उमेदवारानं प्रचार करत असताना, फिरत असताना सांगितलेलं आहे, मला आत्ता एकदा लोकसभेला निवडून दिलं की 25 वर्ष इकडं दुसरं कुणाचा विषय नाही. जो माझं काम करीन त्याला मी मदत करीन, पण जो मला विरोध करीन त्याचा ग्रामपंचायतीपासून बंदोबस्त मी करीन. इथपर्यंतची भाषणं या उमेदवारांना आत्तापर्यंत केलेली आहेत. मग हा माणूस जर आत्ताच ग्रामपंचायतीत लक्ष घालण्याच्या वल्गना करत असेल तर हा संसदेत कधी वेळ देणार याचा विचार करण्याची आवश्यकता आहे.